वाल्मिक कराडच्या सरेंडरनंतर सुरेश धसांची मोठी मागणी, आकाचा पाय आणखीन खोलात जाणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी कार्यालय शरण आलाय. त्यानंतर आता सीआयडीने त्याची चौकशी सुरू केलेली आहे. तत्पूर्वी या संतोष देशमुख हत्या प्रकरणात विधानसभेत आवाज उठवणारे आणि वाल्मिक कराडवर आका म्हणत अटकेची मागणी करणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी सरेंडरवर पहिली प्रतिक्रिया दिली आहे. या प्रतिक्रियेनंतर त्यांनी मोठी मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीनंतर वाल्मिक कराडचा पाय आणखीन खोलात जाणार आहे. वाल्मिक कराडच्या सरेंडरनंतर आता सुरेश धसांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. पोलीस घरादारापर्यंत गेले, चौकशीसाठी कुटुंबियांची उचलाउचली झाली आणि प्रॉपर्टी जप्त करायला लावली. त्यामुळे शेवटी माणूस किती दिवस दम धरणार, म्हणून वाल्मिक कराड शरण आलेले आहेत असं सुरेश धसांनी सांगितलंय. devendrafadnavis आंनी घेतलेल्या ॲक्शनमुळे शेवटी सीआयडी समोर वाल्मिक कराडला यावंच लागलं असं धसांनी सांगितलंय. वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीला सील झाल्या पाहिजेत, अन्यथा आका जे काही अन्य गुन्हे करत होते ते उघडे पडणार नाही, त्यामुळे प्रॉपर्टी सील झाल्या पाहिजेत अशी मोठी मागणी यावेळी सुरेश धस यांनी केलेली आहे. अन्यथा आम्हाला अन्य मार्ग अवलंबावा लागेल असंही देखील धस यांनी म्हटलेलं आहे.
राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळं, दाखवलेल्या तत्परतेमुळं शेवटी CIDच्या समोर वाल्मिक कराड यांना शरण यावं लागलेलं आहे. प्रथमतः मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं इतकं कणखर निर्णय आणि धडाधड निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आता त्यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याच्या संदर्भात जे CID म्हणजे परत CIDचे IG, त्यांचे SP, DYSP आणि अन्य सहकारी ज्यांनी त्यांच्या पाठीमागं फार जोरामध्ये लागले आणि त्यांना शरण येण्यास भाग पाडलेलं आहे. आता कोर्टाकडे त्यांनी परमिशन मागितलेली आहे यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याची. साधारणतः या आठवड्यामध्ये किंवा जास्तीत जास्त पुढच्या आठवड्याच्या ही न्यायालयीन बाब आहे, त्याच्यावरती मी टिप्पणी करू इच्छित नाही, परंतु लवकरात लवकर त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या अटॅच झाल्या पाहिजेत. प्रॉपर्टीज अटॅच झाल्याशिवाय अन्य गुन्हे जे हे आका करत होते ते उघडे पडणार नाहीत. यांच्या प्रॉपर्टीज सीज झाल्याच पाहिजेत, अन्यथा आम्हाला दुसरा मार्ग सुद्धा अवलंबावा लागतो का काय असं या ठिकाणी मला म्हणायचंय. आणि या ठिकाणी आणखी 3 आरोपी ज्यामध्ये सर्वात सुदर्शन घुले हा जो प्रमुख आरोपी आहे, ज्याने सुरुवातीला संतोष देशमुख यांना गाडीच्या खाली खेचून डायरेक्ट तिकडे गाडीमध्ये, त्यांच्या गाडीमध्ये कोंबलेला आहे. आणि मारहाणीमध्ये सुद्धा सर्वाधिक जास्त तो आणि प्रतीक घुले या दोघांनी त्या ठिकाणी जास्त ॲक्शन घेतलेली आहे. विष्णू चाटे हा आता सध्या 120 ब मध्ये घेतलेला आहे, परंतु त्याला जर व्हिडिओ कॉलिंग करून दाखवली असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये 302 मध्ये येईल. आणि हे जे आका आता आका शरण आलेले आहेत, शरण आलेले आका हे 100% जर 120 ब मध्ये तर येतीलच, पण माझा अंदाज आहे हे जर काय त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर ते सुद्धा 302 मध्ये या ठिकाणी येऊ शकतात.
Bureau report, SBN Marathi, Beed.